नमस्कार मित्रांनो, येतोय आवाज? तर आपण सायन्स हा जो चॅप्टर आहे, सायन्स हा जो विषय आहे, त्या सायन्सच्या विषयातला एक महत्त्वाच्या चॅप्टरवरती आपण आज बोलूया, ज्याच्यामध्ये राज्यसेवा 2023च्या पूर्वपरीक्षेमध्ये देखील त्या घटकावरती प्रश्न होता, combine च्या पूर्वपरीक्षेमध्ये सुद्धा प्रश्न येतो. आपली जी ह्युमन बॉडी आहे त्याच्यामधल्या ज्या ग्रंथी आहेत, ज्यांना इंग्लिशमध्ये Glands असं म्हटलं जातं, Glands ग्रंथी असतील, त्याचबरोबर संप्रेरक असतील. या ग्रंथी ज्या असतील त्या ग्रंथींना Glands असं म्हटलं जातं. जे संप्रेरक आहेत त्याला इंग्लिशमध्ये Hormones असं म्हटलं जातं आणि जे विकर आहेत त्याला इंग्लिशमध्ये Enzymes असं म्हटलं जातं. ठीक आहे, इंग्लिशमधले नावं सांगून दिले मी, तुम्हाला कन्फ्युजन होऊ नये. विकरांना Enzymes म्हटलं जातं, संप्रेरकांना Hormones असं म्हटलं जातं आणि ज्या ग्रंथी आहेत त्यांना Glands असं म्हटलं जातं. महत्वाचा चॅप्टर आहे, हो महत्वाचा आहे म्हणूनच घेतलाय. आता ह्या ज्या ग्रंथी आहेत ह्या ग्रंथींचे दोन प्रकार पडतात मित्रांनो. त्यातला एक येतो अंतःस्रावी ग्रंथी आणि दुसऱ्या ज्या असतात त्यांना म्हटलं जातं बाह्यस्रावी ग्रंथी. आता नेमकं अंतःस्रावी ग्रंथी आणि बाह्यस्रावी ग्रंथींमधला फरक काय, तर बघा, अंतःस्रावी ज्या ग्रंथी आहेत त्या हार्मोनचं सिक्रेशन करतात, बाह्यस्रावी ज्या ग्रंथी आहेत त्या एन्झाईमचं सिक्रेशन करतात. दोघांमधला हा पहिला फरक. अंतःस्रावी हार्मोनचं सिक्रेशन करतात, बाह्यस्रावी एन्झाईमचं सिक्रेशन करतात. एन्झाईम्सला काय म्हणतात विकर, हार्मोन्सला काय म्हणतात संप्रेरक. दुसरा फरक काय की ह्या डायरेक्ट रक्ताच्या आतमध्ये सोडल्या जातात. म्हणजे आता याचा अर्थ काय, समजा इथे एक ग्रंथी आहे, इथे एक ग्रंथी आहे आणि इथून एक रक्तवाहिनी चालली आहे. तर ह्या ग्रंथींमधून जे रसायनचं सिक्रेशन होणार आहे, हे रसायन डायरेक्ट ह्या ब्लडमध्ये फ्लो होणार आहे. म्हणजे या ग्रंथी आणि ह्या रक्तवाहिन्यांच्या अटॅचमेंट असणार, इथून डायरेक्ट ह्या रक्तामध्ये सोडले जातील, ते हार्मोन्स डायरेक्ट रक्तामध्ये सोडले जातील. मग ही इथं ग्रंथी आणि मग इकडं अशा रक्तवाहिन्या आणि मग इथून या Glands मधनं हार्मोन्स येण्यासाठी अशा परत इथं वाहिन्या नसतात, या वाहिन्यांची गरज नसते त्यांना. म्हणजे ह्या वाहिन्यांमध्ये ह्या दोघांच्या मध्ये वाहिन्या नसतात, तर ह्या ग्रंथींमधले जे हार्मोन्स आहेत हे डायरेक्ट रक्तामध्ये सोडले जातात. डायरेक्ट रक्ताच्या आतमध्ये हे हार्मोन्स सोडले जातात. हे सोडण्यासाठी वाहिन्यांची गरज नसते. बघा इथं तुम्हाला वाहिन्या दिसतात का? नाही, इथं वाहिन्यांची गरज नसते आणि म्हणून यांना डक्टलेस असं म्हटलं जातं, वाहिन्या नसणाऱ्या असं त्यांना म्हटलं जातं. तसं बाह्यस्रावी ग्रंथी एन्झाईमचं सिक्रेशन करतात आणि ह्या रक्ताच्या व्यतिरिक्त ज्या इतर ठिकाणी आहेत त्या इतर ठिकाणी सोडले जातात. म्हणजे समजा या ठिकाणी Glands आहेत, या Glands मधनं जे एन्झाईम्स निघणार आहेत ते एन्झाईम्स ब्लड मध्ये सोडले नाही जाणार, ब्लड मध्ये ते सोडले नाही जाणार, इतर ठिकाणी सोडलं जाईल. समजा ही जी Glands आहेत ही लाळीची Glands आहेत, या Glands मध्ये समजा लाळ निघते, तर ह्या अशा ह्या वाहिनीद्वारे ही Glands अशी आपल्या मुखापर्यंत येईल, आपल्या तोंडामध्ये येईल आणि मग आपलं जे मुख आहे त्या मुखामध्ये ही जी लाळ आहे ही लाळ आपल्या तोंडामध्ये सोडली जाईल. म्हणजे काय कळलं तुला, ही जी Glands आहेत यातनं एन्झाईम्स निघतात बाह्यस्रावी असल्यामुळं, यातनं हार्मोन्स निघतात. हे वाहण्यासाठी विशिष्ट अशा वाहिन्या असतात, पण हे वाहण्यासाठी विशिष्ट अशा वाहिन्या नसतात, बरोबर. यांना वाहिन्या असतात, यांना वाहिन्या नसतात. आणि ह्या रक्ताव्यतिरिक्त इतर ठिकाणी सोडल्या जातात आणि ह्या रक्तामध्ये सोडल्या जातात. तर ह्या दोघांमधला हा जो फरक आहे हा फरक तुला कळला पाहिजे. इथं हार्मोन्स आहेत, इथं एन्झाईम्स आहे, इथं वाहिन्यांची गरज नाही, डायरेक्ट रक्तामध्ये हे सोडलं जातं. इथं वाहिन्या असाव्या लागतात आणि ह्या रक्ताच्या व्यतिरिक्त इतर ठिकाणी सोडल्या जातात. अंतःस्रावी ग्रंथी आहेत, ह्या अंतःस्रावी ग्रंथींना इंग्लिशमध्ये एंडोक्राईन Glands असं म्हटलं जातं, बाह्यस्रावी ग्रंथींना इंग्लिशमध्ये एक्झोक्राईन ग्लँड असं म्हटलं जातं. हे एंडोक्राईन ज्या Glands आहेत ना बाळा, याचा शोध थॉमस एडिसनने लावलेला आहे आणि म्हणूनच यांना फादर ऑफ एंडोक्रिनॉलॉजी असं म्हटलं जातं. तर खालीलपैकी कोणाला फादर ऑफ एंडोक्रिनॉलॉजी असं म्हटलं जातं, त्यावेळेस तुला उत्तर देता आलं पाहिजे थॉमस एडिसन. हा, आता इथून पुढे आपण एंडोक्राईन ग्लँडचा अभ्यास करतोय. एंडोक्राईन झाल्यानंतर आपण एक्झोक्राईन ग्लँडचा अभ्यास करणार. हे सध्यासाठी आपण थांबवतोय. इथून पुढच्या लेक्चरमध्ये आपण एंडोक्राईन ग्लँडचा अभ्यास करणार आहे. Thomas Edison father of endocrinology असं म्हटलं जातं. ह्या ज्या एंडोक्राईन ग्लँड आहे ह्या ठराविक ठिकाणी असतात, पण कार्य पूर्ण शरीरभर यांचं दिसून येतं. म्हणजे शरीराच्या एखाद्या विशिष्ट अशा भागामध्येच ह्या असतात, पण ह्या विशिष्ट शरीराच्या विशिष्ट भागामध्ये जरी असल्या तर ह्या पूर्ण शरीरावरती कंट्रोल ठेवण्याचं काम करत असतात. म्हणून या ठराविक ठिकाणी जरी असलं तरी यांचं कारण आपल्याला पूर्ण शरीरभर पाहायला मिळतं. तर त्यातली पहिलं एंडोक्राईन ग्लँड पाहिजे, जिचं नाव आहे पियुषिका ग्रंथी. पहिली पाहिजे. हा, आता इथून पुढे आपण एंडोक्राईन ग्लँड मध्ये कोणकोणत्या Glands येतात, आपण इथून पुढे कसला अभ्यास करणार आहे एंडोक्राईन ग्लँडचा. मग आता या एंडोक्राईन मध्ये विशिष्ट अशा Glands येतात, तर ह्या प्रत्येक ग्लँडचा आपल्याला अभ्यास करायचा. त्यातली पहिली एंडोक्राईन ग्लँड येते, तिचं नाव आहे, तिला मराठीमध्ये म्हटलं जातं पियुषिका ग्रंथी, इंग्लिशमध्ये तिला म्हटलं जातं पिट्युटरी ग्लँड, किंवा त्यालाच इंग्लिशमध्ये अजून हायपोफायसिस असं देखील म्हटलं जातं. हे दोन्ही पण नावं लक्षात ठेवायचे. पिट्युटरी ग्लँडलाच काय म्हटलं जातं, हायपोफायसिस असं म्हटलं जातं. हे जे नाव आहे हे नाव तुला पाठ करून ठेवायचं. पिट्युटरी ग्लँडचं अजून एक नाव काय, हायपोफायसिस. ठीक आहे. आता ह्या ग्रंथीबद्दल आपण अभ्यास करूया. पिट्युटरी ग्लँडला मास्टर ग्रंथी असं म्हटलं जातं. प्रश्न आला ह्या मुद्द्यावरती बरं, म्हणून हा मुद्दा लक्षात ठेवायचा की जी पिट्युटरी ग्लँड आहे, पिट्युटरी ग्लँड कोणती ग्लँड आहे रे, अंतस्रावी ग्रंथी आहे. तिला काय म्हटलं जातं, मास्टर ग्रंथी असं म्हटलं जातं.
का बरं हिला मास्टर ग्रंथी म्हणतात? कारण ही शरीराच्या जे इतर गोष्टी आहेत, इतर ज्या अवयव आहेत किंवा इतर जे शरीर आहे, शरीराच्या इतर भागावरती सुद्धा नियंत्रण ठेवण्याचं हे काम करते, म्हणून हिला मास्टर ग्रंथी असं म्हटलं जातं. आता ही जी पिट्युटरी ग्लँड ही कुठं असते हो? तर मेंदूमध्ये जो आपला हायपोथॅलॅमस नावाचा एक भाग आहे, या हायपोथॅलॅमस भागाच्या खाली ही पिट्युटरी ग्लँड वसलेली असते. तर दुसरा प्रश्न तुझा टॅकल झाला, हिला मास्टर ग्रंथी म्हणतात, ही कुठे असते? मेंदूमध्ये हायपोथॅलॅमसच्या खालच्या भागामध्ये ही वसलेली असते. तर आता ही जी पिट्युटरी ग्लँड आहे, हिचे परत दोन प्रकार पडतात, हिचे परत दोन प्रकार पडतात. त्यातला पहिला प्रकार आहे इंटेरियर पिट्युटरी ग्लँड आणि दुसरा प्रकार आहे पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँड. ठीक आहे, आपण काय बघतोय हे नेहमी लक्षात ठेवा. आपण बघतोय ग्लँड. ग्लँडचे दोन प्रकार, अंतस्रावी, बाह्यस्रावी. अंतस्रावीमध्ये आपण पहिलं एक्झाम्पल बघतोय एंडोक्राईन ग्लँडचं. पहिलं एक्झाम्पल कोणतं बघ, पहिले ग्लँड कोणते बघतोय आपण? Endocrine gland. पहिले ग्लँड एंडोक्राईन ग्लँड बघणार आहे, नंतर आपण एक्झोक्राईन ग्लँडचा अभ्यास करणार आहे. आधी आपण अंतस्रावी ग्रंथींचा अभ्यास करणार आहे. त्यातली पहिली अंतस्रावी ग्रंथी आपण अभ्यासतोय पिट्युटरी ग्लँड. याचे दोन प्रकार पडतात, इंटेरियर पिट्युटरी ग्लँड आणि पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँड. आता पोस्टेरियरचा आपण परत नंतर अभ्यास करणार आहे, आता सुरुवातीला आपण इंटेरियर पिट्युटरी ग्लँडचा अभ्यास करणार आहे. ठीक आहे, तुझ्या लक्षात आलंय का आपण कसं बघतोय? आपण बघतोय Glands. ग्लँडचे दोन प्रकार पडतात, एंडोक्राईन ग्लँड आणि exocrine gland. Endocrine, exocrine gland. Endocrine मधलं पहिलं एक्झाम्पल आपण बघतोय पिट्युटरी ग्लँड. पिट्युटरी ग्लँडचे परत दोन प्रकार पडतात, एंटेरियर पिट्युटरी ग्लँड आणि पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँड. तर आता आपण आधी पाहतोय एंडोक्राईन, त्यात पाहतोय पिट्युटरी, त्यात पाहतोय एंटेरियर पिट्युटरी ग्लँड आणि मग आपण नंतर पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँडचा अभ्यास करणार. कळलं तुला? तर आता आपल्याला पाहायचं इथून पुढे एंटेरियर पिट्युटरी ग्लँड. तर ही जी एंटेरियर पिट्युटरी ग्लँड आहे ही काही विशिष्ट हार्मोन सिक्रेट करते. तर ह्या इंटेरियर पिट्युटरी ग्लँड कोणकोणते हार्मोन सिक्रेट करते हे तुला पाठ करायचे. आधी नावं पाठ करायचे. पहिलं हार्मोन सिक्रेट करते ग्रोथ हार्मोन, ज्याला GH म्हटलं जातं किंवा याला STH सोमॅटोट्रॉपिक हार्मोन असं देखील म्हटलं जातं. तर एंटेरियर मधला पहिला हार्मोन पाठ केला ग्रोथ हार्मोन किंवा सोमॅटोट्रॉपिक हार्मोन. तर एंटेरियर मधून हा पहिला हार्मोन सिक्रेट होतो. दुसरा हार्मोन सिक्रेट होतो TSH, ज्याला थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन म्हटलं जातं किंवा त्याला थायरोट्रॉपिन असं म्हटलं जातं. दुसरा हार्मोन पण पाठ कर, कोणता हार्मोन दुसरा आहे? TSH. तिसरा हार्मोन आहे ACTH, ज्याला ॲड्रेनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन असं म्हटलं जातं. तिसरा हार्मोन ACTH, ॲड्रेनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन. चौथा हार्मोन आहे MTH, ज्याला मेलॅनोट्रॉपिक हार्मोन म्हटलं जातं. याचं नाव मी इथं लिहायला विसरलो असेल मे बी. याला म्हटलं जातं मेलॅनोट्रॉपिक हार्मोन.
याला म्हटलं जातं मेलॅनोट्रॉपिक हार्मोन. ठीक आहे, चौथा हार्मोन कळलं तुला, मेलॅनोट्रॉपिक हार्मोन. पाचवा हार्मोन आहे GTH. GTH म्हणजेच गोनॅडोट्रॉपिक हार्मोन. गोनॅडोट्रॉपिक हार्मोन. आता ह्या गोनॅडोट्रॉपिक हार्मोनचे परत दोन प्रकार पडतात. एक फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन, दुसरा आहे ल्युटिनायझिंग हार्मोन. पहिला आहे फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन, दुसरा येतो ल्युटिनायझिंग हार्मोन. ठीक आहे, त्याच्यानंतर सहावा जो हार्मोन आहे, तो सहावा हार्मोन येतो प्रोलॅक्टिन हार्मोन, किंवा त्याला LTH असं देखील म्हटलं जातं, ल्युटोट्रॉपिक हार्मोन किंवा त्यालाच मॅमोट्रॉपिन असं देखील म्हटलं जातं. तर पहिला जो प्रश्न येणार आहे तो पहिला प्रश्न असा येणार आहे का खालीलपैकी आता हे कशाचे प्रकार आहे रे बाळा? हे अँटेरियर आणि पोस्टेरियर कशाचे प्रकार आहे? तर पिट्युटरी ग्लँडचे. तर पहिला प्रकार येणार, प्रश्न येणार का पिट्युटरी ग्लँड खालीलपैकी कोणते हार्मोन सिक्रेट करते? तर त्यावेळेस तुला कळलं पाहिजे. मग ते इंटेरियर कोणते सिक्रेट करते आणि पोस्टेरियर कोणते सिक्रेट करते असं नाही विचारणार. हे दोघं पण कोणाचे बाळ आहेत? हे दोघं पण पिट्युटरी ग्लँडचे प्रकार आहेत ना. मग ते विचारतात पिट्युटरी ग्लँडचे हार्मोन्स ओळखा. मग आधी हे पाठ कर, एंटेरियर मध्ये कोणकोणते येतात. पहिला हार्मोन ओळखायचा ग्रोथ हार्मोन किंवा सोमॅटोट्रॉपिक हार्मोन, दुसरा आहे थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन, तिसरा येतो ॲड्रेनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन, चौथा आहे मेलॅन्ट्रॉपिक हार्मोन, पाचवा आहे गोनॅडोट्रॉपिक हार्मोन, त्यात येतं follicular stimulating hormone, luteinizing hormone, आणि सहावा हार्मोन येतो प्रोलॅक्टिन हार्मोन, त्यालाच ल्युटोट्रॉपिक हार्मोन किंवा मॅमोट्रॉपिन असं म्हटलं जातं. तर हे सहा हार्मोन तुला त्यातनं ओळखायचे जे पिट्युटरी ग्लँडच्या इंटेरियर भागातून सिक्रेट होतात. आता अजून पोस्टेरियर जे ग्लँड आहे, ह्या पोस्टेरियर ग्लँडचे कोणते हार्मोन्स आहेत जे पोस्टेरियर ग्लँडकडनं सिक्रेट होतात ते सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे ना. तर हे बघ, इथं मी तुला ते त्याची पण आधीच सांगून देतो की पोस्टेरियर जी पिट्युटरी ग्लँड आहे त्याच्यामधनं आपल्याला तीन हार्मोनचं सिक्रेशन होतं. एक ADH, ज्याला अँटीड्युरेटिक हार्मोन असं म्हटलं जातं, अँटीड्युरेटिक हार्मोन किंवा त्याला वॅसोप्रोसिन असं म्हटलं जातं. दुसरं आहे ऑक्झिटोसिन आणि तिसरं आहे कोहेरिन. तर हे जे पिट्युटरी ग्लँडचा जो दुसरा प्रकार आहे पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँड, तर ह्या पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँडचे तीन hormone, antidiuretic hormone, oxytocin hormone आणि कोहेरिन. तर पहिले सहा आणि हे तीन नऊ, असे टोटल 9 हार्मोन जे आहेत ते पिट्युटरी ग्लँड्स कडनं सिक्रेट होतात. तर ते ओळखण्याचा एक प्रश्न तुला विचारतील, हे 9चे 9 तू पाठ करून ठेव. अँटेरियरचे 6 पाठ कर आणि पोस्टेरियरचे 3 पाठ कर. आधी ओळखण्याचा प्रश्न टॅकल करून घ्यायचा. हे झाल्यानंतर या हार्मोन बद्दलची थोडीशी बारीक सारीक माहिती तुला माहिती ठेवायची. फॉर एक्झाम्पल, आता पहिला हार्मोनचा आपण अभ्यास करणार आहे ग्रोथ हार्मोन. या हार्मोनचं काम काय यावरती अजूनपर्यंत प्रश्न नाही आला. जर पण प्रश्न आला ना तर थोडंसं आपल्याला तो जमला पाहिजे, म्हणून आपण त्याच्याबद्दलची थोडीशी बेसिक इन्फॉर्मेशन आपण घेऊन ठेवायची. ग्रोथ हार्मोन, ह्या ग्रोथ हार्मोनने काय होतो, त्याच्या नावातच आहे, जे आपलं शरीर आहे त्या शरीराची डेव्हलपमेंट करण्याचं काम हा ग्रोथ हार्मोन करत असतो.
प्रौढांमध्ये हा जर जास्त झाला तर प्रौढांमध्ये ॲक्रोमेगली नावाचा डिसीज होतो आणि जर हा कमी झाला तर सेमेंडोस नावाचा डिसीज होतो प्रौढ लोकांमध्ये. तर ग्रोथ हार्मोन जर जास्त झाला शरीरात प्रौढ व्यक्तींमध्ये तर कोणता रोग होतो? ॲक्रोमेगली. आणि जर कमी झाला तर सिमोंडोस नावाचा रोग होतो. जे लहान बाळ आहेत त्याच्यामुळे जर हा वाढला तर जिग्नेटिझम नावाचा रोग होतो आणि जर हा हार्मोन कमी झाला तर ड्वार्फिझम नावाचा रोग होतो. यावरती प्रश्न आलेला नाही, पण जर प्रश्न आला तर तुला हे पाठ असायला पाहिजे. प्रौढांमध्ये ॲक्रोमेगली आणि सिमोंडस होतो. वाढलं तर प्रौढ माणसांमध्ये हा हार्मोन वाढला तर ॲक्रोमेगली आणि कमी झाला तर सिमोंडस. लहान बाळांमध्ये हा जर वाढला तर जिग्नेटिझम आणि कमी झाला तर ड्वार्फिझम नावाचा डिसीज होतो. थायरॉइड स्टिम्युलेटिंग जो हार्मोन आहे त्याच्याने आपले जे थायरॉइड Glands आहेत या थायरॉइड Glands वरती कंट्रोल ठेवण्याचं जे काम आहे तो हा थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन करतो. आपला जो गळा आहे बघा, या गळ्याचा जो आकार आहे, ज्या लोकांना थायरॉइड असतं त्यांच्या गळ्याचा आकार थोडासा वाढलेला असतो. तर या थायरॉइड ग्लँडवरती कंट्रोल ठेवण्याचं काम हा थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन करतो. जास्त आयोडीनचं शोषण करण्यास हे उत्तेजन करतं. तर या थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोनमुळे जे आपल्या शरीरातले जे आयोडीन आहे या आयोडीनचं शोषण होत राहत. आपल्या आयोडीनचं शरीरातल्या आयोडीनचं शोषण करण्याचं कोण काम करतं? तर थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन आपल्या शरीरातला जे आयोडीन आहे त्या आयोडीनला शोषून घेण्याचं काम करतो, हे आपल्याला कळायला पाहिजे. तर दुसरा आहे थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन. थायरॉइड ग्लँडवरती हा कंट्रोल मिळवतो आणि आयोडीनचं शोषण शरीरामध्ये करतो. तिसरा आहे ॲड्रिनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन. यावरती प्रश्न आलाय, थोडंसं याचं इन डिटेल माहिती ठेव कारण यावरती प्रश्न आलाय. तर हा कुठे असतो असा प्रश्न आलाय. तर ॲड्रिनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन हा किडनीच्या वरती एक ॲड्रेनल ग्लँड असते. आपल्या शरीरामध्ये एक किडनी असते, या किडनीच्या वरती ॲड्रेनल नावाची Glands असते आणि या Glands मधनं ॲड्रेनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोनचं सिक्रेशन होतं. तर हा कुठे आहे यावरती प्रश्न आलाय. तर किडनीच्या वरती ॲड्रेनल Glands मधनं हा हार्मोन सिक्रेट होतो, हा प्रश्न आलेला आहे, हे तुला माहिती असायला पाहिजे. तर ह्या जी ॲड्रेनल Glands आहेत या ॲड्रेनल Glands वरती नियंत्रण ठेवण्याचं काम हा ॲड्रेनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन करतो. त्याचबरोबर आपल्या त्वचेचा जो रंग आहे या रंगावरती नियंत्रण सुद्धा या ॲड्रेनोकॉर्टिकोट्रॉपिक्समुळेच येत असतं. तर त्वचेच्या रंगावरती नियंत्रण ठेवण्याचं काम सुद्धा ॲड्रेनोकॉर्टिकोट्रॉपिक करतो. कुठे असतो? किडनीच्या वरती ॲड्रेनल Glands मध्ये त्वचेच्या रंगावरती नियंत्रण ठेवतो. चौथे येतो मेलेनोट्रॉपिक हार्मोन. या मेलेनोट्रॉपिक हार्मोन मधनं मेलेनिन नावाचा जो रंगद्रव्य आहे या मेलेनिन नावाच्या रंगद्रव्यावरती नियंत्रण ठेवण्याचं काम हा मेलॅनोट्रॉपिक हार्मोन करत असतो. बरोबर.
मेलॅनिन हा जो रंगद्रव्य आहे त्याच्यावरती नियंत्रण मेलॅनोट्रॉपिक ठेवतो. आता मेलॅनिनमुळे काय होतो तर आपल्या केसांचा रंग ठरतो. या मेलॅनिनमुळे आपल्या केसांचा रंग खरं तर काळा असतो, पण ह्या मेलॅनिनमध्ये जर सल्फर मिक्स झालं तर आपल्या केसांचा रंग पांढरा होतो. या मेलॅनिनमध्ये जर आपलं आयर्न मिक्स झालं तर आपल्या केसांचा रंग तांबडा होतो. तर चौथा हार्मोन आहे मेलॅनोट्रॉपिक हार्मोन. पाचवा हार्मोन येतो गोनॅडोट्रॉपिक हार्मोन. या गोनॅडोट्रॉपिक हार्मोनचे दोन प्रकार पडतात, एक फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन आणि दुसरं येतो ल्युटिनायझिंग हार्मोन. ठीक आहे, याच्या आतमध्ये प्रश्न नाही आलेला, पण ठीक आहे, आपण थोडासा अभ्यास करताना छान करूया. फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन यालाच गॅमॅटोजेनेटिक हार्मोन असं देखील म्हटलं जातं. गॅमॅटोजेनेटिक हार्मोन ज्याला मराठीमध्ये बीजोत्पादक असं म्हटलं जातं. काय म्हणतात याला? फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोनचं अजून एक नाव आहे गॅमॅटोजेनेटिक हार्मोन, ज्यालाच बीजोत्पादक असं म्हटलं जातं. बीजोत्पादक म्हणजे काय? बीज उत्पन्न करण्याचं काम केलं जातं. याच्याद्वारे बीजाचं उत्पादन होतं आपल्या शरीरामध्ये. म्हणजेच काय तर स्त्रियांमधलं जे एग्स असतात बघा, स्त्रियांमधनं एग्स सिक्रेशनचं काम ह्या फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोनमुळे होतं. आणि पुरुषांमध्ये जे स्पर्म्स आहेत त्या स्पर्म्स म्हणजे शुक्राणूंचं सिक्रेशन होण्याचं काम हे फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन म्हणजे बीज जे आपलं जे प्रोडक्शन आहे, बीजाचं जे प्रोडक्शन ते करण्याचं काम याच्यामुळे होतं. स्त्रियांमध्ये अंड्यांची निर्मिती याच्यामुळे होते, पुरुषांमध्ये शुक्राणूंची स्पर्मची निर्मिती याच्यामुळे होतं. स्त्रीबीज म्हणजे अंडे निर्माण होण्याच्या प्रोसेसला ओजेनेसिस असं म्हटलं जातं, शुक्राणू निर्माण होण्याच्या प्रोसेसला स्पर्मॅटोजेनेसिस असं म्हटलं जातं. आणि जर हा हार्मोन कमी झाला तर एक्स निर्माण नाही होत किंवा स्पर्म निर्माण नाही होत आणि त्यामुळं जे लिंग असतं ते लिंगाला वंध्यत्व निर्माण होऊ शकतं, बरोबर. तर हे कळलं पाहिजे, स्पर्म आणि एक्स सिक्रेशन काम फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोनमुळे होतं. जर स्पर्म तयार नाही झालं, एक्स निर्माण नाही झालं तर जो सेक्स हार्मोन ऑर्गन येतो त्या सेक्स ऑर्गनला काहीतरी फॉल्ट आहे असं त्याचा अर्थ होतो आणि लिंगाचं वंध्यत्व त्यामुळे निर्माण होतं. हा एक मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर इस्ट्रोजन नावाचा जो सेक्स हार्मोन आहे, इस्ट्रोजन या इस्ट्रोजन नावाचा जो सेक्स हार्मोन आहे याची निर्मिती सुद्धा या फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोनमुळेच होताना आपल्याला पाहायला मिळतं. तर ह्या एस्ट्रोजनचं सिक्रेशन सुद्धा त्याच्यामुळे होतं. हा, त्याच्यानंतर आता हा जो ल्युटेनायझिंग हार्मोन आहे हा ओव्हुलेशनला प्रोत्साहन करतो. ओव्हुलेशनला प्रोत्साहन करतो म्हणजेच काय, ओव्हुलेशनला प्रोत्साहन करतोच म्हणजेच काय, तर पुरुषांचा जो सेक्स हार्मोन आहे त्याला, स्त्रियांचा जो सेक्स हार्मोन आहे ज्याला प्रोजेस्टेरॉन असं म्हटलं जातं, हा सेक्स हार्मोनच्या निर्मिती करण्याचं काम हा ल्युटेनायझिंग हार्मोन करत असतो. त्याचबरोबर ज्या पुरुषांमध्ये एक सेक्स हार्मोन आहे ज्याला टेस्टोस्टेरॉन असं म्हटलं जातं, या टेस्टोस्टेरॉनची निर्मिती करण्याचं काम सुद्धा हा ल्युटेनायझिंग हार्मोन करताना आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, तर पहिला मुद्दा कळला की दोन सेक्स हार्मोन निर्माण करण्याचं काम हा ल्युटेनायझिंग हार्मोन करतो, एक प्रोजेस्टेरॉन आणि दुसरा येतो टेस्टोस्टेरॉन, बरोबर.
तर आता हे जे प्रोजेस्टेरॉन आहे हे महिलांचा सेक्स हार्मोन आहे, फिमेल मधला हा सेक्स हार्मोन आहे, टेस्टोस्टेरॉन हा मेलचा सेक्स हार्मोन आहे. तर हा प्रोजेस्टेरॉनचं सिक्रेशन होण्यासाठी जे कार्पस ल्युटियम असतं फिमेलमध्ये, जे कार्पस ल्युटियम असतं त्याच्या मदतीने स्त्रियांमध्ये प्रोजेस्टेरॉन नावाचा सेक्स हार्मोन निर्माण करण्याचं काम हे ल्युटेनायझिंग हार्मोन करतं. पुरुषांमध्ये ज्या लेडिंग पेशी असतात किंवा ज्या इंटरस्टिशियल पेशी असतात याच्या माध्यमातून टेस्टोस्टेरॉन निर्माण करण्याचं काम हा ल्युटेनायझिंग हार्मोन करताना आपल्याला पाहायला मिळतो. जर ह्या ल्युटेनायझिंग हार्मोनला जर काही प्रॉब्लेम झाला तर ह्या ज्या जनन ग्रंथी आहेत या जनन ग्रंथींनाच डायरेक्ट इफेक्ट करतो हा. म्हणजेच काय, जनन ग्रंथी म्हणजे काय, पुरुषांमध्ये वृषण असतं ज्याला इंग्लिशमध्ये टेस्टिस असं म्हटलं जातं, स्त्रियांमध्ये अंडाशय असतं ज्याला ओव्हरी असं म्हटलं जातं. तर ह्या टेस्टिसवरती आणि या ओव्हरीवरती नियंत्रण ठेवण्याचं काम हा ल्युटेनायझिंग हार्मोन करत असतो. तर ह्या दोघांमधला हा फरक आहे. मला वाटतं ते तुमच्या लक्षात आलं असेल, नसेल लक्षात आलं तर मी परत एकदा थोडंसं माझ्या भाषेमध्ये समजून सांगतो. बघा आता इथं थोडंसं मी जागा घेतो आपल्याला तयार करून थोडंसं एक्सप्लेन करण्यासाठी. हे बघ, आता हे कसं लक्षात राहील, दोन प्रकारे. एकतर मेलमध्ये टेस्टिस असतो, टेस्टिस असतात, फिमेलमध्ये ओव्हरी असतात, बरोबर. टेस्टिसमधनं कशाचं निर्माण होतं रे, स्पर्मचं निर्मिती होतं. ओव्हरीमधनं काय येतं रे बाहेर, एक्स बाहेर येतं, ठीक आहे. तर ह्या टेस्टिस आणि ओव्हरीवरती कंट्रोल ठेवण्याचं काम हा ल्युटेनायझिंग हार्मोन करत असतो. कोण करत याच्यावरती कंट्रोल ठेवण्याचं काम? ल्युटेनायझिंग हार्मोन करत असतो. याच्यापासून जे स्पर्म तयार होतं किंवा जे एक्स तयार होतं याच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं काम हा फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन करत असतो. कळलं? जे मेन ऑर्गन आहे या मेन ऑर्गनवरती कंट्रोल ठेवतो ल्युटेनायझिंग हार्मोन, आणि त्याच्यापासून ज्याचं प्रोडक्शन होतं स्पर्मचं आणि एक्सचं त्याच्यावरती कंट्रोल ठेवतो फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन. पहिला मुद्दा कळला? पहिला मुद्दा कळला? पहिला मुद्दा कळला असेल ना? हा, अजून एक मुद्दा. आता या फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोनमुळे फिमेल मधला एक सेक्स हार्मोन आहे ज्याला इस्ट्रोजन असं म्हटलं जातं. हा इस्ट्रोजनची निर्मिती ह्या फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन मधून होत असते. आणि ज्या मेल मधला एक हार्मोन आहे टेस्टोस्टेरॉन, या टेस्टोस्टेरॉनची निर्मिती ल्युटेनायझिंग हार्मोनमुळे होते. आणि फिमेल मधला जो प्रोजेस्टेरॉन आहे या प्रोजेस्टेरॉन नावाच्या सेक्स हार्मोनची निर्मिती सुद्धा या ल्युटेनायझिंग हार्मोनमुळे होते. तर ल्युटेनायझिंग हार्मोनच्या वरच्या गोष्टी आहेत टेस्टिस, ओव्हरीवरती कंट्रोल, टेस्टोस्टेरॉन आणि प्रोजेस्टेरॉनची निर्मिती. फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोनचं काय काम आहे? स्पर्म आणि एक्सची स्पर्म्स आणि एक्सची निर्मिती आणि इस्ट्रोजनची निर्मिती. ठीक आहे, हा मुद्दा मला वाटतं आता तुला गोनॅडोट्रॉपिक हार्मोन मधला फॉलिक्युलर स्टिम्युलेटिंग हार्मोन आणि ल्युटेनायझिंग हार्मोन तुला समजला असेल.
आता यातला शेवटचा जो हार्मोन आहे त्याला म्हटलं जातं प्रोलॅक्टिन हार्मोन किंवा त्याला LTH म्हणजेच ल्युटोट्रॉपिक हार्मोन किंवा मॅमोट्रॉपिन हार्मोन असं त्याला म्हटलं जातं. तर हे प्रोलॅक्टिन हार्मोनचं काय काम आहे? तर आपल्या फिमेलमधल्या ज्या स्तनग्रंथी आहेत या स्तनग्रंथींची वाढ करण्याचं जे काम आहे हे प्रोलॅक्टिन हार्मोन करत असतो. दुधाच्या निर्मितीवरती नियंत्रण ठेवण्याचं काम सुद्धा हा प्रोलॅक्टिन हार्मोन करतो. या प्रोलॅक्टिन हार्मोनला काय म्हणतात? तर प्रोलॅक्टिन हार्मोनला नॉन ट्रॉपिक हार्मोन म्हणतात. आणि याच्या अगोदर जितके पण आपण हार्मोन्स पाहिले त्या हार्मोन्सला ट्रॉपिक हार्मोन असं म्हणतात. सर मग हे नॉन ट्रॉपिक आणि ट्रॉपिक मला कळलं नाही, या दोघांमधला फरक सांगा. तर जे हार्मोन्स बाह्यस्रावी ग्रंथींवरती नियंत्रण ठेवतात, बाह्यस्रावी ग्रंथींवरती नियंत्रण ठेवतात त्यांना नॉन ट्रॉपिक हार्मोन म्हणायचं. आता सर बाह्यस्रावी ग्रंथी म्हणजे काय? बघा, ज्या स्तन ग्रंथी असतात म्हणजे ज्यातनं दूध बाहेर येतं, आईचं दूध ज्यातून बाहेर येतं ते दूध असं शरीराच्या बाहेर येतं, याला बाह्यस्रावी ग्रंथी. म्हणजे ज्या ग्रंथी त्यातलं जे सिक्रेशन हे शरीराच्या बाहेर करत असतात त्याला बाह्यस्रावी ग्रंथी म्हणतात आणि बाह्यस्रावी ग्रंथींना नॉन ट्रॉपिक हार्मोन म्हणतात. आणि मग असं नॉन ट्रॉपिक हार्मोन आहे प्रोलॅक्टिन हार्मोन, कारण त्यातनं दुधाची निर्मिती होते आणि दूध शरीराच्या बाहेर येतं म्हणून त्याला नॉन ट्रॉपिक हार्मोन म्हणतात. अदरवाईज बाकीचे जे हार्मोन्स याला ट्रॉपिक हार्मोन्स म्हणतात, कारण त्या अंतस्रावी ग्रंथींवरती नियंत्रण ठेवतात. म्हणजे अशा ग्रंथी ज्यात जे सिक्रेशन आहे ते शरीराच्या आतमध्ये होतं आणि शरीराच्या आतमध्ये सिक्रेशन करणाऱ्या ग्रंथींना अंतस्रावी ग्रंथी म्हणायचं आणि अंतस्रावी ग्रंथींवरती जे हार्मोन कंट्रोल ठेवतात त्याला ट्रॉपिक हार्मोन म्हणायचं. ते एकच नॉन ट्रॉपिक हार्मोन आहे प्रोलॅक्टिन हार्मोन, बाकीचे जे आहेत एकच नॉन ट्रॉपिक हार्मोन आहे प्रोलॅक्टिन हार्मोन आणि बाकीचे जे आहेत त्याला ट्रॉपिक हार्मोन असं म्हटलं जातं. ठीक आहे, इथपर्यंतचा मुद्दा तुला इंटेरियर पिट्युटरी Gland कळला असेल. आता इथल्या पुढच्या 10 मिनिटांमध्ये तुला पोस्टेरियर पिट्युटरी Gland विषयी मी तुला माहिती समजून सांगतो, ती छानपणे तू लक्ष दे आणि छानपणे ते आत्मसात कर. तर पोस्टेरियर पिट्युटरी Glands आहेत तिला न्यूरोहायपोसिस असं म्हटलं जातं. काय म्हणतात त्याला? न्यूरोहायपोसिस असं म्हटलं जातं. यातून सोडली जाणारी जी संप्रेरक आहेत ते मेंदूमधल्या हायपोथॅलॅमस या भागामध्ये तयार होत असतात. तर न्यूरोहायपोथॅलॅमस कोणाला म्हणतात? तर पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँड्सला. कुठं तयार होतात तर यातले कुठे तयार होतं यातले हार्मोन? तर हायपोथॅलॅमस या भागामध्ये तयार होतात. यातनं किती हार्मोनचं सिक्रेशन होतं? 3 हार्मोनचं याच्यापासून सिक्रेशन होतं. सर मग सांगा बरं कोणते? मग अशी सांगितले ना रे बाळा मी, अँटीड्युरेटिक हार्मोन, ऑक्सिटोसिन आणि कोहेरिन. सर मला नीट समजून सांगा नेमकं प्रश्न कुठे येणार आहे. बघा आता मी तुला प्रश्न सांगतो. वॅसोप्रोसिन कोणाला म्हणतात असं तुला आयोग विचारणार. वॅसोप्रोसिन तर खालीलपैकी कोणत्या हार्मोनला वॅसोप्रोसिन म्हणतात? तर अँटीड्युरेटिक जो हार्मोन आहे याला वॅसोप्रोसिन म्हणतात. हा तुझा पहिला प्रश्न तुला येणार, 100% येणार.
हा, तर आता व्हॅसोप्रेसिन कुठं असतं? तर आपल्या शरीरामध्ये जे नेफ्रॉन असतं, आता हे नेफ्रॉन कुठं असतं? तर नेफ्रॉन हे किडनीमध्ये असतं बरं का. तर आपल्या शरीरामध्ये नेफ्रॉन असतं, नेफ्रॉन हे किडनीमध्ये असतं. या नेफ्रॉनचा एक भाग असतो DCT आणि CT. आता कुठे आपण हे तो चॅप्टर बघत असताना तुला कळेल DCT आणि CT म्हणजे काय. सध्यासाठी लक्षात घे, अँटीड्युरेटिक कुठं असतो? नेफ्रॉनच्या DCT आणि जो CT भाग आहे, या DCT आणि CT भागाची जी सच्छिद्रता आहे, सच्छिद्रता वाढवतं. म्हणजे सच्छिद्रता म्हणजे काय, असे होल्स वाढवतं जिथून पाण्याचं ट्रान्सफॉर्मेशन पटकन होतं. सच्छिद्रता वाढून पाण्याचं शोषण करण्याचं काम करतं. यामुळं वृक्काचा म्हणजे जे किडनी आहेत, वृक्क, किडनीला मराठीमध्ये वृक्क म्हटलं जातं, या किडनीचा गाळण दर, फिल्ट्रेशनचा जो रेट आहे, हा फिल्ट्रेशनचा रेट वाढवला जातो आणि म्हणून याला व्हॅसोप्रेसिन असं म्हटलं जातं. म्हणून याला काय म्हणतात? व्हॅसोप्रेसिन म्हणतात. आला मुद्दा लक्षात? तर आता परीक्षेसाठी काय आहेत मी ते तुला सांगतो बघ. एक तर तुला मुद्दा कळला व्हॅसोप्रेसिन कोणाला म्हणायचंय, ADH ला. ADH काय करतो? तर जे किडनी आहेत ह्या किडनीचा फिल्ट्रेशनचा दर वाढवण्याचं काम हे व्हॅसोप्रेसिन करत असतं. जर याने जास्त प्रमाणात जर गाळलं, याने पाण्याचं जास्त प्रमाणात जर गाळलं, पाण्याचं जास्त प्रमाणात जर फिल्ट्रेशन केलं, म्हणजे पाणी जास्त प्रमाणात फिल्टर केलं म्हणजे युरिनचं जर जास्त प्रोडक्शन जर केलं, तर मानवामध्ये कोणता रोग होतो? तर यावरती प्रश्न आयोगाने विचारलाय. तर याच्यामुळे डायबिटीस इन्सिपिडस हा रोग होतो. म्हणजेच काय, जर हे अँटीड्युरेटिक हार्मोन आहे, जर हे आपल्या शरीरात जर कमी पडलं तर याच्यामुळे डायबिटीस इन्सिपिडस नावाचा रोग होतो. याच्यामध्ये माणसाला जास्त तहान लागते आणि खूप जास्त लघवी होते. तर आता आयोगाचा प्रश्न मी तुला सांगतो बघ, डायबिटीस इन्सिपिडस रोग हा कशामुळे होतो? तर जो आपला जो हार्मोन आहे अँटीड्युरेटिक हार्मोन ADH मुळे डायबिटीस इन्सिपिडस नावाचा रोग होतो. हा प्रश्न तुला आयोगाने विचारलाय, त्याच्यानंतर पण विचारू शकतील, तर त्यावेळेस तुला पाठ असायला पाहिजे. ADH मुळे अँटी डायबिटीस इन्सिपिडस रोग होतो, जास्त तहान लागते, जास्त लघवी होते. दुसरं व्हॅसोप्रेसिन कोणाला म्हणायचं? तर जे ADH आहे यालाच व्हॅसोप्रेसिन असं देखील म्हटलं जातं. ठीक आहे, हे दोन प्रश्न ADH वरती येतील, तुला ते छानपणे जमले पाहिजे. दुसरा हार्मोन्स आहे ऑक्सिटोसिन. ऑक्सिटोसिन काय करतं रे? याला बर्थ हार्मोन असं म्हटलं जातं आणि मिल्क इजेक्शन हार्मोन असं म्हटलं जातं. म्हणजे बाळ जन्माला येण्यासाठी खालीलपैकी कोणता हार्मोन मदत करतो? तर तो तुम्हाला ऑक्सिटोसिन मदत करतो. आईला दूध येण्यासाठी कोणता हार्मोन मदत करतो? तर तो सुद्धा ऑक्सिटोसिन मदत करतो. हे जे दोन प्रश्न आहेत, हे दोन प्रश्न फार फेमस आहे, ते तुला विचारतील. हे एक्स्ट्राची माहिती आहे का जे शुक्राणू आहेत हे फॉलोपियन ट्यूबकडे घेऊन जाण्याचं काम करतं. नाही लक्षात आलं तर याचा लोड घेऊ नको. हे वरचे दोन मुद्दे आहेत, हे छानपणे तू लक्षात ठेव. कोहेरिन नावाचं तिसरा हार्मोन्स आहे जे पोस्टेरियर ग्लँड सिक्रेट करते. लहान ज्या आपल्या बॉडीमध्ये, शरीरामध्ये, आपल्या जठरामध्ये जे लहान आतडे असतात, या लहान आतड्यांचं आकुंचन करण्याचं काम खालीलपैकी कोणता हार्मोन करतो? तर तो कोहेरिन नावाचा हार्मोन्स आहे, त्याचं आकुंचन करण्याचं काम करतो. याच्या पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला पुढच्या काही ग्रंथी पाहायच्यात, ज्याची नेक्स्ट आपल्या पाईपलाईन मध्ये कंठग्रंथी असणार आहेत. लेक्चर छानपणे रिवाइज करा, लक्षात ठेवा. Thank you so much.